SANGLI जिल्ह्यात दर शनिवारी प्रत्येक पोलीस ठाण्यात तक्रार निवारण दिन साजरा करण्यात येणार आहे तो आणि यावेळी उपविभागीय स्तरावर बैठका घेऊन तक्रारींचं निराकरण करण्यात येतं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः जत पोलीस ठाण्यात तर अप्पर अधीक्षक ऋतू खोकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात बैठक घेऊन तक्रारींचे निरसन केले. जिल्ह्यात आज एकूण 461 तक्रारींचा निपटारा करण्यात आला. SANGLI जिल्हा पोलीस दलातर्फे प्रत्येक शनिवारी पोलीस ठाणे तसेच उपविभागीय कार्यालय स्तरावर तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यांचे निराकरण करण्याचा प्रयत्न होत असतो. आज पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः जत पोलीस ठाण्यात भेट देऊन तक्रारदारांच्या तक्रारी जाणून घेतल्या आणि याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी अंमलदार यांनी जागीच सूचना देऊन 20 तक्रारींचं निराकरण केलं. अप्पर अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यास भेट देऊन 24 तक्रारींचे निराकरण केले. SANGLI जिल्ह्यातील शहर उपविभागामध्ये 159, मिरज उपविभाग 44, तासगाव 44, विटा 46, इस्लामपूर 103, जत उपविभाग 75 अशा एकूण 461 तक्रारींचे निराकरण करण्यात आले. ज्यांची तक्रार असेल त्यांनी संबंधित पोलीस ठाण्याला हजर राहून आपल्या तक्रारींचं निराकरण करून घ्यावं असं आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.